नमस्कार मैत्रिणींनो, KITCHEN QUEEN 97 या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण फ्लॉवर कोबीची भाजी बनवणार आहोत. इथं मी कोबी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता एका कढाईमध्ये हा पूर्ण कट केलेला कोबी टाकून घ्यायचा आहे, फ्लॉवर कोबी. अशा प्रकारे पूर्ण कोबी टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 2-3 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि हा आता आपण शिजवून घेणार आहोत. आणि आता मी इथं थोडेसे भाजलेले शेंगदाणे, मिरची, लसूण आणि मीठ घेतलेलं आहे, जाडसर असं बारीक करून मिक्सरमधून. आता हा आपला फ्लॉवर कोबी शिजला का पाहून घेऊया. आणखी शिजलेला नाही आहे. इथे मी 2 चम्मच मुगाची डाळ भिजत घातली होती. आता आपला कोबी छान असा शिजलेला आहे. व्हिडिओला लाईक करा. आता मी एका ताटामध्ये हा कोबी काढून घेतला आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. इथं मी 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये जिरा टाकून द्यायचा आहे. अशी भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. कढीपत्ता टाकलेला आहे थोडासा, हळद, कोथिंबीर आणि कोबी आपला शिजून घेतलेला कोबी टाकायचा आहे. ही भाजी जर तुम्ही टिफिनला बनवली तर मग मुले नक्की ही आवडीने खाणार आहेत. खूप छान लागते ही भाजी, नक्की एकदा ट्राय करा तुम्ही. बिना मसाल्याची भाजी होती, आपण हिरवी मिरचीमध्ये बनवलेली आहे त्यामुळे. आता मी इथं 2 चम्मच भिजलेली मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे, तीही आपण आता यामध्ये छान अशी मिक्स करून घेणार आहोत. आणि मुलांना बटाट्याची आहे कोबीची भाजी आहे हे पण समजून येणार नाही. तुम्ही जर अशा प्रकारे जर कोबीची भाजी बनवली तर एकदम छान होते. इथे जाडसर असं हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचा कूट आहे तो मी यामध्ये टाकलेला आहे. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. खूप साधी आणि सोपी, एकदम सरळ अशी ही recipi आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. यूट्यूबवर मला वाटतं पहिल्यांदाच इतकी सोपी सरळ recipi फ्लॉवर कोबीची आहे. पाहू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या भाजीला, एकदम टेस्टी लागते ही. आता आपण यामध्ये फक्त 2च चमच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही कारण आपला कोबी ऑलरेडी शिजलेला आहे, त्यामुळे त्यात जास्त पाणी टाकण्याची गरज नाही. 2च चमच टाकायचे जेणेकरून आपला मसाला खाली चिकटला जाऊ नये म्हणून. आणि आता आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊया. 2च मिनिटांमध्ये थोडीशी वाफ काढायची आहे आणि आता आपली भाजी एकदम डिलिशियस अशी रेडी झालेली आहे आणि एकदम साधी सोपी भाजी आहे, एकदम झटपट होणारी. टिफिनला द्या मुलांच्या.
त्यांनाही आवडेल. चपाती, भात कशाबरोबरही खाऊ शकता. पाहू शकता किती छान आहे. चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.